मैत्रिणींनो, पती हा परमेश्वर राहतो, नवऱ्याचं सगळं ऐकायचं. मी आमच्या सोनूज पप्पाचं सगळं ऐकते, पण करते मायाच मनाचं.
अगं मम्मी, मी लव्ह मॅरेज करू का ग?
थोबाड फोडीन. सगळ्यांच्या लग्नात आहेर केली हो मी तुझ्या भरोशावर.
अहो ऐका की, थंडी लय सुटल्या आणि मला चहासोबत गरम गरम समोसे खायची इच्छा झाल्या. पैसे माझ्याकडनं घ्या 50 रुपये, पण मला 2 समोसे आणून द्या की प्लीज.
काम कर हं. हे बघ, हे 100 रुपये घे, 2 काय 4 समोसे आण, पण समोसे जाऊन तूच आण.
हे 200 रुपये घ्या आणि समोसे तुम्हीच जाऊन आणा.
चेष्टा लावली आहेस का तू माझी? हे 500 रुपये घे, पण समोसे जाऊन तूच आण.
हे 1000 रुपये घ्या, पण समोसे तुम्हीच जाऊन आणा.
म्हणजे तुला मला थंडीत मारायचे आहे, 100% मारून टाकायचे आहे. मला का नोकरीचा गडी समजलंस का तू? हं? एक काम कर, हे 2000 रुपये घे, पण समोसे जाऊन तूच आण.
ठीक आहे, मीच आणते.
अगं हे काय होतं?
तुम्हीच म्हणला की 2000 घेऊन समोसे जाऊन आण म्हणून.
अगं पण पुढे पैसे तू हे करणार होतीस.
उचक्यांना देखील ट्रू कॉलर सारखी सिस्टीम असायला पाहिजे बघा. म्हणजे कसं कोणी आठवण काढली ही कळायला नको का?
ओ मॅडम ऐका की, मला गावाला जायचंय, मला 4 दिवस सुट्टी द्या की.
अगं तुला सुट्ट्या पाहिजेत मला मान्य आहे, पण साहेबाला डबा कोण देणार, साहेबाचा सकाळचा नाश्ता कोण देणार, साहेबाला चहा कोण देणार, साहेबाचे कपडे इस्त्री कोण करणार, साहेबाचे कपडे कोण धुणार आणि साहेबाची सगळी कामं कोण करणार?
अहो मॅडम, फक्त 4च दिवसाचा प्रश्न आहे की, द्या की सुट्टी.
अगं ते तुझं सगळं खरं आहे ग, पण साहेबाला चहा, नाश्ता, पाणी, जेवण सगळं तुझ्या हातचं लागतंय, ते कोण देणार?
बरं मग मॅडम, तुमची एवढीच अडचण असेल तर मी एक काम करू का, साहेबांना सोबत घेऊन जाऊ का?
देखो हमारी पड़ोसन हर संडे अपने पति के साथ बाहर घूमने जाती है, पर क्या आप कभी लेकर गए?
मैंने तो उससे 4-5 बार पूछा, पर पता नहीं क्यों वो मना कर देती है।
मैं अपनी बात कर रही हूँ।
राधाबाई, तुम्ही शाळा कितवी शिकल्या हो?
8वी.
तुम्ही पुढे काऊन नाही शिकल्या मग?
मी होती शिकायची इच्छा, मला 12वी लोक शिकायचं होतं.
मग काय झालं? तुमच्या गावात पुढची शाळा नव्हती का?
शाळा होती, पण शाळेत 8वीच्या नंतर भातच भेटत नव्हता ना. 8वी पर्यंतच भात भेटत होता, मग मला शाळेतच नाही जावं वाटलं, म्हणून मग मी पुढची शाळा नाही शिकली.
4 दिवस झाले, तुझ्या गोळ्या बिळ्या चुकले ते का ग?
का हो?
साधी जेवणाला चव सुद्धा लागे नाही मला कसलीच.
कस काय चव लागत?
काय झालं?
शेजारचा गुळाचा खडा गावाला गेला नाही का?
हा.
चव लागत गळवता बी.
असं बोलतात की ज्याला आपली कदर नाही त्याच्यासोबत राहू नये. मग नवऱ्याला घराच्या बाहेर हाकलून देऊ का? हा?
नक्कीच कुणीतरी आमच्या डोक्याची शपथ घेतली. हळूहळू केस गळायला लागलेत.
सुनी, प्लीज मला भांडण करत जाऊ नको ग. भांडण केलीस की पार माझ्या हात पाय गळाल्या, छातीत दुखलेलं, डोकं दुखलेलं, पार माझी तब्येत खराब होलेली आहे ग.
अहो, पण मी तुमच्यासोबत भांडण नाही केली तर माझी तब्येत खराब होते हो.
भाऊ भाऊकीला वैतागून शहरात आली आणि शहरात आल्यावर कामाला जायला लागली. लगेच शेजाऱ्या पेजारी बोलायला लागली, लेकरांना ठेवून कामाला जाती बघा, आणि घरी राहिले की नवऱ्याच्या जीवा उड्या बसून खाती. अरे शेजार पाजारांनो, आता तर सुधरा की. मला काय तुमच्यासोबत सोयरीक नाही जोडायची. निसता डोळा ठेवताय आमच्यावर. माणसाने राहावावं तर कुठं?